नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत नवी मुंबई पोलीस प्रश्नपत्रिका दोन हजार चोवीस, त्यातील जी एसचं इन डिटेल एक्सप्लेनेशन आपण पाहणार आहोत. तर वेळ न वाया घालवता मित्रांनो, आपण आता या जी एसचं पूर्णच्या पूर्ण विश्लेषण करूया. तर पहिला प्रश्न पाहू मित्रांनो. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलात खालीलपैकी वरिष्ठ दर्जाचे पद कोणते? काय विचारलेलं आहे? महाराष्ट्र पोलीस दलात खालीलपैकी वरिष्ठ दर्जाचे पद कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, पोलीस सह आयुक्त. काय आहे? पोलीस सह आयुक्त. तर महाराष्ट्र पोलीस दलाचा आपण व्यवस्थितपणे क्रम पाहून घेऊया. एक नंबरला सर्वोच्च कोण आहे असतात? तर पोलीस महासंचालक, त्यांनाच म्हटलं जातं डी जी पी. दोन नंबरला विशेष पोलीस महानिरीक्षक, त्यांना म्हटलं जातं ए डी जी पी. तीन नंबर पोलीस महानिरीक्षक, त्यांना म्हटलं जातं I G P. आता चार नंबरला उप पोलीस महानिरीक्षक, त्यांना म्हटलं जातं डी आय जी. पाच नंबरला पोलीस आयुक्त, त्यांना म्हटलं जातं सी पी. सहा नंबरला अप्पर पोलीस आयुक्त, त्यांना म्हटलं जातं ए सी पी. आणि सात नंबरला उप पोलीस आयुक्त म्हणजेच डी सी पी. हा झाला महाराष्ट्र पोलीस दलातील वरिष्ठ दर्जानुसार क्रम. आता आपल्या पोलीस ठाण्याबद्दल जर विचार केला तर आपल्या पोलीस ठाण्यात सर्वोच्च पद असते ते म्हणजे पी आयचं, त्याच्याखाली ए पी आय, त्याच्याखाली पी एस आय, त्याच्याखाली ए एस आय, त्याच्याखाली एच सी आणि त्याच्याखाली पी सी म्हणजेच पोलीस कॉन्स्टेबल. आलं लक्षात मित्रांनो? <clears throat> तर चला आता आपण दुसरा प्रश्न पाहू. दुसरा प्रश्न असा आहे की नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाची हद्दीमध्ये कोणत्या जिल्ह्याचा जिल्ह्याच्या भागाचा समावेश होतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे ठाणे व रायगड. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे हद्दीमध्ये कोणत्या जिल्ह्याच्या भागाचा समावेश होतो? तर ठाणे आणि रायगड या जिल्ह्याच्या भागाचा समावेश होतो. चला तीन नंबरचा प्रश्न पाहू आपण. नुकत्याच पार पडलेल्या T twenty world cup cricket मालिकेचा मॅन ऑफ the tournament कुणाला घोषित करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे जसप्रीत बुमराह. चला, हा प्रश्न मित्रांनो करंट अफेअरचा आहे. करंट अफेअरमधील क्रीडा या घटकावरील हा प्रश्न आहे. चौथा प्रश्न पाहू आपण.
हा पण प्रश्न करंटच्या रिलेटेडच आहे. दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी हाथरस शहरामध्ये आयोजित एका धार्मिक कार्यक्रमात चेंगराचेंगरी होऊन शंभरपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला. तर हाथरस हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. चला पुढचा प्रश्न पाहू मित्रांनो आपण, प्रश्न क्रमांक पाच. आता पाच नंबरचा प्रश्न बघा. एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये मुंबई शहरातील ताण कमी करण्याच्या उद्देशाने नवी मुंबई शहराची निर्मिती व विकास करण्यासाठी राज्य शासनाने कोणत्या महामंडळाची स्थापना केली? काय विचारलेलं आहे? नवी मुंबई शहराचा ताण कमी करण्यासाठी नवी मुंबई शहराची निर्मिती केली. मुंबई शहरावरील ताण कमी करण्यासाठी नवी मुंबई शहराची निर्मिती केली आणि त्यासाठी कोणत्या महामंडळाची स्थापना केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सिडको. आता सिडको सिडकोची स्थापना कधी झाली? तर सतरा मार्च एकोणीसशे सत्तरला सिडकोची स्थापना झाली. आता आपण पर्यायातील चारही पर्यायाचं व्यवस्थित विश्लेषण पाहूया. आता म्हाडा म्हाडाची स्थापना कधी झाली? पाच डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तर साली. हुडको हुडकोची स्थापना कधी झाली? पंचवीस एप्रिल एकोणीसशे सत्तरला. आणि M I D C M I D सीची स्थापना कधी झाली? एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट. येणाऱ्या परीक्षेमध्ये मित्रांनो ह्या हुडको, M I D C, MHADA यांचं यांच्या स्थापनेची तारीख तुम्हाला नक्की विचारली जाईल. चला पुढचा प्रश्न पाहू मित्रांनो, प्रश्न क्रमांक सहा. हा प्रश्न पॉलिटीचा आहे. राज्यसभेचे सभापती काय विचारलेलं आहे? राज्यसभेचे सभापती कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे जयदीप धनखड. काय आहे योग्य उत्तर? जयदीप धनखड. आता आपण राज्यसभेचे सभापती याबद्दल डिटेल एक्सप्लेनेशन पाहूया. तर राज्यसभेचे राज सॉरी राज्यसभेचे सभापती हे कलम एकोणऐंशी एकोणनव्वदनुसार उपराष्ट्रपती हे अध्यक्ष असतात. कोण असतात? उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभापती असतात. तर मग आपण आता उपराष्ट्रपती पदाबद्दल माहिती पाहू. आपण उपराष्ट्रपती उपराष्ट्रपती पद हे कोणाकडून घेतलेलं आहे? तर आपण अमेरिके अमेरिकाकडून घेतलेलं आहे. कलम त्रेसष्टमध्ये काय दिलेलं आहे? भारतासाठी एक उपराष्ट्रपती असेल आणि हा हे उपराष्ट्रपती हे भारताचे दुय्यम नागरिक असतील. तर आपले पहिले उपराष्ट्रपती कोण होते? सर्वपल्ली राधाकृष्ण हे पहिले उपराष्ट्रपती होते. उपराष्ट्रपतीची शपथ कोणत्या कलमात दिलेली आहे? कलम एकोणसत्तरमध्ये दिलेली आहे.
आता कलम सहासष्टमध्ये काय दिलेलं आहे बघा. कलम सहासष्टमध्ये तीन गोष्टी दिलेल्या आहेत. एक निवडणूक, सेवासर्ती आणि पात्रता. आता उपराष्ट्रपती उपराष्ट्रपतीच्या पात्रता कोणत्या आहेत? तर ते भारताचे नागरिक असावे, वयाची त्यांची पस्तीसावी वर्षे पस्तीस वर्षे पूर्ण झालेली असावी, त्यांनी कोणतेही अन्य लाभाचे पद धारण केलेले नसावे आणि राज्यसभेवर निवडून येण्यास ती व्यक्ती पात्र असावी. आता निवडणूकमध्ये त्यांना कोण कोण मतदान करणार? तर संसदेच्या दोन्ही सभागृहाचे सदस्य, निर्वाचित आणि नामनिर्देशित दोन्हीही सदस्य उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेतात. अशा तऱ्हेने तुम्हाला उपराष्ट्रपती पूर्णच्या पूर्ण लक्षात आलेला असेल मित्रांनो. पुढचा प्रश्न पाहू आपण. प्रश्न क्रमांक सातवा. <clears throat> भारतातील सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू कोणता? हा पण प्रश्न मित्रांनो करंट अफेअरचा आहे. भारतातील सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे अटल सेतू. काय आहे? अटल सेतू. अटल सेतूबद्दल थोडक्यात माहिती पाहूया आपण. अटल सेतू कुठे आहे? अटल सेतू हा आहे मुंबईमध्ये. तो शिवडी टू नावासेवा हा अटल सेतूचा मार्ग आहे आणि हा किती किलोमीटर आहे? तर एकूण बावीस किलोमीटर लांबीचा अटल सेतू हा पूल आहे. चला पुढला प्रश्न पाहू मित्रांनो. प्रश्न क्रमांक आठवा. एक जुलै दोन हजार चोवीस पासून भारतामध्ये लागू करण्यात आलेल्या प्रमुख कायद्यापैकी कोणत्या कायद्यामध्ये विविध अपराधांची व्याख्या व शिक्षा कलमे दिलेली आहेत? हा प्रश्न पण मित्रांनो करंट अफेअरचा आहे. तर याचं योग्य उत्तर आहे भारतीय न्याय संहिता. काय उत्तर आहे त्याचं योग्य? भारतीय न्याय संहिता. चला पुढला प्रश्न पाहू आपण. नऊ नंबरचा. रशियन बनावटीच्या कोणत्या आधुनिक ॲसॉल्ट रायफलचे उत्पादन भारतामध्ये केले जात आहे? कशावर प्रश्न विचारलेला आहे? हा पण प्रश्न करंटचा आहे. करंटमधील संरक्षण घटना घटकावरील हा प्रश्न आहे. असॉल्ट रायफलचे उत्पादन भारतामध्ये केले जात आहे कोणत्या? तर त्याचं उत्तर आहे ए के दोनशे तीन. चला पुढचा प्रश्न पाहू आपण. प्रश्न क्रमांक दहावा. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश कोणता? काय प्रश्न विचारलेला आहे? दक्षिण ध्रुवावर विचारलेला आहे मित्रांनो. कुठे? दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत. हा पण मित्रांनो करंटच्या रिलेटेड प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पाहू. अकरावा नंबरचा प्रश्न.
हा पण मित्रांनो प्रश्न करंटमधील राजकीय घडामोडीविषयी प्रश्न आहे. नागरिकत्व दुरुस्ती अधिनियमानुसार खालीलपैकी कोणत्या देशातील स्थलांतरींना भारतीय नागरिकत्व मिळण्यासाठी अर्ज करण्याची तरतूद आहे? तर त्याचं योग्य उत्तर काय आहे? त्याचं योग्य उत्तर आहे अफगाणिस्तान. तर नागरिक नागरिकत्वच्या बद्दल आपण डिटेल माहिती पाहूया. नागरिकत्व भाग दोनमध्ये दिलेलं आहे. भाग एकमध्ये काय दिलेलं आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. कलम किती आहे त्याचं? पाच ते अकरा कलम आहे आणि नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्नचा आहे. चला पुढे पाहू मित्रांनो. हा पण प्रश्न करंट अफेअरचा आहे. प्रश्न क्रमांक बारावा, समान नागरी कायदा करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तराखंड हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यासाठी एक समिती नेमली होती. त्या समितीचं अध्यक्ष होत्या न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई. कोण होत्या? न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई. आता हा प्रश्न आला आहे ते आला आता हा प्रश्न समान नागरिक कायद्याविषयी आलेला आहे, तर त्या त्याचं पॉलिटीबद्दल पॉलिटीमधील आपण डिटेल एक्सप्लेनेशन पाहणार आहोत. आता मार्गदर्शक तत्वे. मार्गदर्शक तत्वे कोणत्या भागात येतात? भाग चारमध्ये, कलम छत्तीस ते एक्कावन्नमध्ये. मार्गदर मार्गदर्शक तत्वे ही न्यायपरि न्यायप्रविष्ट नाहीत. आपण मार्गदर्शक तत्वे ही आयरिशकडून घेतलेली आहेत. तर कलम चाळीसमध्ये मार्गदर्शक तत्वाच्या कलम चाळीसमध्ये ग्रामपंचायतीचे संघटन दिलेलं आहे आणि चव्वेचाळीसमध्ये काय दिलेलं आहे? समान नागरी कायदा. आलं तुमच्या लक्षात? हा प्रश्न कुठून आलेला आहे ते. पुढचा प्रश्न पाहू आपण. प्रश्न क्रमांक तेरावा, भारतीय अंतर अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी इस्रोद्वारे कोणती मोहीम मोहीम राबवण्यात येते? तर हा पण प्रश्न करंटचा आहे मित्रांनो. त्या मोहिमेचं नाव आहे गगनयान मोहीम. काय नाव आहे? नाव आहे गगनयान मोहीम. चला चौदावा प्रश्न पाहू. हा पण प्रश्न मित्रांनो करंटचा आहे. सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पहिला क्रमांक. चला पुढचा प्रश्न पाहू. पंधरावा प्रश्न, हा पण करंटचा प्रश्न आहे. कोणत्या शस्त्राला महाराष्ट्राचे शस्त्र म्हणून जाहीर करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे काय? दांडपट्टा.
आता सौर ऊर्जा, मगाशी प्रश्न गेला प्रश्न क्रमांक चौदावा, तर तो होता की सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक आहे. त्याबद्दल तुम्हाला थोडक्यात महाराष्ट्राच्या रिलेटेड थोडक्यात माहिती सांगतो. सौर ऊर्जा हा अपारंपरिक ऊर्जेचा प्राथमिक स्रोत आहे. औरंगाबाद जिल्ह्यात औरंगाबाद जिल्हा हा अग्रेसर राज्य आहे सौर ऊर्जेसाठी महाराष्ट्रातील, आणि सर्वात मोठा सौर प्रकल्प धुळे साक्री या ठिकाणी आहे. येणाऱ्या परीक्षेवर यावर हमखास प्रश्न विचारला जाईल. चला पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक सोळावा. हा पण मित्रांनो प्रश्न करंटचाच आहे. सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे पार पडले? सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे पार पडले? तर त्याचं योग्य उत्तर आहे अमळनेर. अमळनेर हे कोठे आहे? जळगाव या ठिकाणी. तर आता अठ्ठ्याण्णव विचारतील तुम्हाला. अठ्ठ्याण्णव कोठे झाले? दिल्ली. त्याच्या अध्यक्ष कोण होत्या? तारा भावळकर होत्या. आणि नव्याण्णव आता कोठे होणार आहे? साताऱ्याला. आणि त्याचा अध्यक्ष कोण आहेत ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. प्रश्न क्रमांक सतरावा, हा पण प्रश्न करंटचा आहे. शहाण्णव्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यादरम्यान कोणत्या चित्रपटास सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे गॉडझिला. काय आहे योग्य उत्तर? गॉडझिला. चला पुढचा प्रश्न पाहू. अठरावा प्रश्न, खालीलपैकी कोणता भारतीय नागरिकांचा मूलभूत हक्क नाही म्हणून विचारलेला आहे. काय? खालीलपैकी कोणता भारतीय नागरिकांचा मूलभूत हक्क नाही? तर त्याचं योग्य उत्तर आहे मालमत्तेचा हक्क. मालमत्तेचा हक्क आधी होता तो चव्वेचाळीसाव्या घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरनुसार रद्द करण्यात आला. आता आपण पर्याय पाहू. घटनात्मक उपाय योजनेचा हक्क चं कलम किती आहे? कलम बत्तीस आहे. पुढे पहा, समानतेचा हक्क, समानतेचा हक्कचं कलम किती आहे? चौदा ते अठरा या. शोषणाविरुद्ध हक्क तेवीस आणि चोवीस हे दोन कलमे आहेत. आता मूलभूत हक्क, मूलभूत हक्क हे घटनेच्या भाग तीनमध्ये आहेत. भाग तीनलाच भारताचा मॅग्ना कार्टा असं म्हणतात. आणि आंबेडकरांनी भाग तीनलाच काय म्हटलेलं आहे की सर्वात टीकात्मक भाग. आता कलम किती आहे मूलभूत हक्काचं? बारा ते पस्तीस. आपण मूलभूत हक्क कोणत्या देशाकडून घेतली? तर अमेरिकाकडून घेतली. मूलभूत हक्क हे न्यायप्रविष्ट आहेत. आत्ताच तुम्हाला मी सांगितलं की मार्गदर्शक तत्वे ही न्यायप्रविष्ट नाहीत. आणि पंधरा, सोळा, एकोणीस, एकोणतीस, तीस ही मूलभूत हक्क फक्त भारतीयांनाच उपलब्ध आहेत. आणि आता पुढची एक गोष्ट सांगतो, घटनात्मक उपाययोजनेचा हक्क कलम बत्तीस याच कलमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचा आत्मा असे म्हणतात.
चला पुढचा प्रश्न पाहू आपण. प्रश्न क्रमांक एकोणीसावा, महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? काय प्रश्न विचारलेला आहे? महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्त्री त्रिस्तरीय आहे. आता याबद्दल थोडक्यात माहिती आपण पाहूया की महाराष्ट्र पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? तर त्रिस्तरीय आहे. तर महाराष्ट्र पंचायत राजमध्ये किती समिती होत्या आणि कोणकोणत्या समिती किती साली होत्या या गोष्टी आपण आता पाहणार आहोत. समित्या, आता केंद्राच्या समिती आपण पाहू आणि राज्याच्या समिती पाहू. पहिल्यांदा आपण राज्याच्या समिती पाहू. राज्याच्या समितीमध्ये पहिली समिती आहे ती म्हणजे वसंतराव नाईक समिती एकोणीसशे साठ साली, दुसरी बोंगीरवार समिती एकोणीसशे सत्तर साली, तिसरी बाबुराव काळे समिती एकोणीसशे ऐंशी साली आणि पी बी पाटील समिती एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली. आता तुम्हाला येणाऱ्या परीक्षेला राज्याच्या समित्या कोणत्या नाही आणि केंद्राच्या कोणत्या आहेत यावर प्रश्न विचारला जाईल. आता आपण केंद्राच्या पाहू. बळवंतराव मेहता समिती एकोणीसशे सत्तावन्न, तखमल जैन समिती एकोणीसशे सहासष्ट, अशोक मेहता समिती एकोणीसशे सत्त्याहत्तर, जे व्ही के राव समिती अठराशे पंच्याऐंशी आणि सिंघवी समिती अठराशे शहाऐंशी. येणाऱ्या परीक्षेत तुम्हाला ह्या केंद्राच्या कोणत्या समिती, राज्याच्या कोणत्या समिती किंवा त्यांचं साल यावर हमखास प्रश्न येणार म्हणजे येणार. चला विसावा प्रश्न पाहू आपण. पोलीस पाटील यांची नेमणूक कोण करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे उपविभागीय दंडाधिकारी. कोण करतात? उपविभागीय दंडाधिकारी करतात. चला पुढचा प्रश्न पाहू आपण. प्रश्न क्रमांक एकविसावा हा महाराष्ट्राच्या भूगोलचा प्रश्न आहे. पुणे ते मुंबई मार्गादरम्यान कोणता घाट आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बोरघाट. कोणता घाट आहे? बोरघाट आहे. आता काही घाट मी दिलेले आहेत ते तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा. या ठिकाणी काय आहे? पुणे, या ठिकाणी मुंबई आणि या ठिकाणी नाशिक. आता तुम्हाला डायग्रॅमच्या डायग्रॅमवरून लगेच लक्षात येईल. आता पुणे, पुणेवरून तुम्ही साताऱ्याला जाणार असेल तर कोणता घाट आहे? कात्रज घाट. पुणेवरून बारामतीला जाताना तुम्हाला दिवा घाट आहे. पुणेवरून माणगावला जाताना ताम्हिणी घाट आहे आणि पुणेवरून महाडला जाताना वरंध घाट आहेत. या पुणेवरूनच तुमचे चार घाट पाठ झाले मित्रांनो. पुढे पाहू आपण पुणे ते मुंबई. पुणे ते मुंबई या दरम्यान कोणता घाट आहे? बोरघाट आहे.
आणि पुढे पाहू आपण मुंबई टू नाशिक. काय? मुंबई टू नाशिक कोणता घाट आहे? थळघाट, त्यालाच म्हणलं जातं कासारा घाट. अशा तऱ्हेने मी अपेक्षा करतो की तुमचे एवढे घाट मी जेवढे दिलेले आहेत ते तुमचे व्यवस्थित पाठ झाली असतील. आता प्रश्न काय विचारलेला आहे पहा, पुणे आणि मुंबईच्या दरम्यान विचारलेला आहे. पुणे आणि मुंबईच्या दरम्यान कोणता घाट आहे? बोरघाट. येणाऱ्या परीक्षेला तुम्हाला पुणे सातारा विचारतील, बारामती विचारतील, माणगाव विचारतील किंवा महाड विचारतील. चला पुढचा प्रश्न पाहू. बावीस नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते बहुहंगामी पीक आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सूर्यफूल हे बहुहंगामी पीक आहे. पुढचा प्रश्न पाहू तेविसावा, मुंबईचा सिंह. मुंबईचा सिंह हे टोपण नाव कोणाला देण्यात आलेलं आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे फिरोजशाह मेहता. सर्वजण मुंबईचा सिंह हे टोपण नाव कोणाला देण्यात आलेलं आहे म्हणल्यानंतर जगन्नाथ शंकर शेठला टिक करतात, पण तसं नाही मित्रांनो, मुंबईचा सिंह हे टोपण नाव फिरोजशाह मेहता यांना देण्यात आलेलं आहे. आता फिरोजशाह मेहताबद्दल थोडक्यात माहिती आपण पाहूया. फिरोजशाह मेहता यांचा कार्यकाल किती होता? अठराशे पंचेचाळीस ते एकोणीसशे पंधरापर्यंत होता. त्यांचा जन्म चार ऑगस्ट अठराशे पंचेचाळीसला मुंबई येथे झाला. बॅरिस्टर होणारे फिरोजशाह मेहता हे पहिले आहेत. मुंबई कायदे मंडळाचे सदस्य पण पहिले आहेत. मुंबई केंद्रीय कायदे मंडळाचे सदस्य असणारे पण फिरोजशाह मेहता पहिले आहेत. तसेच मुंबईचे महापौर देखील आहेत. त्यांचं वृत्तमानपत्र कोणते आहे? तर बॉम्बे क्रॉनिकल. आता वर्तमानपत्रावर मित्रांनो खूप वेळा पोलीस भरतीला प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे तुम्ही हे बॉम्बे क्रॉनिकल पाठच करून ठेवलं पाहिजे. यांना काय काय म्हणतात? तर मुंबईचा सिंह, मुंबईतील नागरी शासनाचे पिता आणि मुंबईचा अनभिषिक्त राजा असं म्हटलं जातं. मग तुमच्या लक्षात आलं प-, आलं पाहिजे की मुंबईचा सिंह हे टोपण नाव कोणाचं आहे? फिरोजशाह मेहताचं. आता पुढे पहा, पुढे का कोण आहेत? दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजीची थोडक्यात माहिती पाहू आपण. त्यांची वृत्तपत्रे कोणते आहेत? एक रास्ता गोप्तार आणि दुसरा आहे इंडिया. आता पुढे कोण आहे? आता टिळक. लोकमान्य टिळकांबद्दल थोडक्यात माहिती पाहू. लोकमान्य टिळकांचा जन्म कोठे झाला? रत्नागिरीतील चिखली या ठिकाणी झाला. त्यांनी कोणते पुस्तक लिहिलं? तर गीता रहस्य पुस्तक लिहिलं आणि Arctic Home in the Vedas हे त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहू, प्रश्न क्रमांक चोवीसावा, खालीलपैकी विषाणूमुळे होणारा रोग कोणता? खालीलपैकी विषाणूमुळे होणारा रोग कोणता? त्याचं योग्य उत्तर आहे गोवर.
आता पहा, मी इथं एकाच पी डी एफमध्ये तुम्हाला विषाणूजन्य रोग आणि जीवाणूजन्य रोग दिलेला आहेत. तर विषाणूजोग विषाणूजन्य रोग पहिल्यांदा पहा. कांजण्या, देवीरोग, गोवर, गालफुगी, rubella, polio, rabies, AIDS, swine flu, hepatitis, Nipah आणि झिंका हे कोण काय आहेत? विषाणूजन्य रोग आहेत. हे तुम्ही पाठच करा मित्रांनो. आणि जीवाणूजन्य रोग कोणते आहेत? विषमज्वर, क्षयरोग, कॉलरा, घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, निमोनिया आणि कुष्ठरोग. आलं तुमच्या लक्षात? जीवाणूजन्य रोग ही तुमच्या सर्व लक्षात राहतील आणि विषाणूजन्यही रोग तुमच्या सर्व लक्षात राहतील अशी मी अपेक्षा करतो. चला पुढचा प्रश्न पाहू आपण. प्रश्न क्रमांक पंचवीसावा आणि लास्ट प्रश्न. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी कोणत्या क्रांतिकारी संघटनेची स्थापना केली? काय विचारलेलं आहे? स्वातंत्र्यवीर सावरकरांनी कोणत्या संघटनेची स्थापना केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे अभिनव भारत. तर सावरकराबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म कुठे झाला? अठ्ठावीस मे अठराशे तेहतीस साली भंगूर, नाशिक या ठिकाणी यांचा जन्म झाला. विनायक दामोदर सावरकर यांचे गुरु कोण होते? शिवराम परांजपे होते. त्यांनी एकोणीसशे साली मित्रमेळा संघटनाची स्थापना केली. त्या संघटनेचं एकोणीसशे चारमध्ये नाव बदललं आणि अभिनव भारत केलं. हिंदू महासभेचे सात वर्ष अध्यक्ष होते कोण? सावरकर. एकोणीसशे अडतीसमध्ये मुंबई येथील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. आता त्यांचं आत्मचरित्र कोणतं आहे? तर माझी जन्मठेप आहे. एकोणीसशे सहा साली पुणे येथे शिवराम परांजपे यांच्या उपस्थितीत परदेशी कपड्याची पहिली होळी त्यांनी केली. आणि त्यांचा ग्रंथ कोणता आहे? सत्तावनचे स्वातंत्र्य समर. अशा तऱ्हेने तुम्हाला पूर्णच्या पूर्ण सावरकरांची माहिती लक्षात आलेली असेल. तर जी एसची जर तुम्हाला मित्रांनो भीती वाटत असेल, जी एसमध्ये मार्क येत नसतील, तर तुम्ही पहिल्यांदा दोन हजार चोवीसच्या सगळ्या प्रश्नाचं डिटेल एक्सप्लेनेशन केलं पाहिजे किंवा हा व्हिडिओ पाहिला पाहिजे आणि मगच दुसरं एखादं पुस्तक वाचलं पाहिजे. पहिल्यांदा पी वाय क्यूला प्रेफर केलं पाहिजे आणि नंतर दुसऱ्या गोष्टीला केलं पाहिजे. धन्यवाद.